जिवलगा...❤भाग पाच). ए दिशा, अगं कसलं भारी शोरूम आहे, ते पण दोन मजली. आसपासच्या कुठल्याही गावात एवढं भारी शोरूम नसेलच. हो गं मुक्ता, लयच भारी शोरूम आहे बघ. बरं झालं बघ मनीषा, आपण येथेच आलो. बाहेर लावले ड्रेस किती सुंदर आणि मस्त आहेत ना गं, आणि आत तर बघशील तर खूपच भारी. मी तर खूप एक्साइट आहे, मनीषा बोलली. अगं मग वाट कुणाची बघते, चला की आत. हो हो, मला तर आता धीरच धरवेना. सगळ्याजणी आत जातात. आत जातात सगळ्यांचे डोळे चमकून जातात. इतके छान आणि सुंदर सुंदर ड्रेस असतात तिथे. मला तर काही सुचेनाच झालं बघ मुक्ता, कुठला घेऊ आणि कुठला नको असं झालंय मला, दिशा बोलली. हो गं खरंच तुझं, पण माझं ठरले, मी तर पिवळ्या राऊंडचा पूर्ण खड्यांनी भरलेला ड्रेस घेणार आहे. मुक्ता बोलली. मी पण माझ्या आवडता पर्पल कलरचा ड्रेस घेणार आहे, ज्याला गळ्याभोवती छान अशी डिझाईन असेल आणि मस्त मोठी अशी बॉर्डर असेल. मनीषा बोलली. तुझं तर आधीच ठरलंय सगळं, मग मी आता काय घेऊ, मला तर काही कळलंच नाही. अगं त्यात काय एवढं, आम्ही दोघी आहोत ना, आम्ही करू तुझी मदत, तू नको टेन्शन घेऊस. बरं ऐका, आपण आधी सगळं शोरूम फिरून बघूया आणि मग ड्रेस खरेदी करूया, चालेल का? हो चालेल, चल बघूया. असे म्हणून सगळ्याजणी वरच्या मजल्यावर जातात. अरे वा सागर, अरे किती भारी शोरूम आहे आणि तेही दोन मजली. मी तर असं शोरूम तेही आमच्या गावाजवळ पहिल्यांदाच बघतोय. हो रे, खरंच खूपच छान शोरूम आहे. आपल्याला हवे तसे इथे कपडे मिळतील आणि आईसाठी सुद्धा साडी छान मिळेल. आपण बाहेरच काय बोलत बसलोय, चल ना आत. प्रवीण म्हणाला. अरे हे तर पूर्ण ए सी शोरूम आहे रे, बाहेर किती गरमी आहे आणि इथे बघ किती छान थंड थंड वा वाटतंय. सागर दरवाजा उघडून आत प्रवेश करत म्हणाला. तुला काय सवय आहे बाबा, पण मला तर थंडी वाजायला लागली असल्या ए सीमध्ये. पहिल्यांदा वाटतं तसं, पण हळूहळू आपल्या शरीराला सवय होऊ लागते. बरं ते जाऊ दे, चल आपण आधी तुझ्यासाठी कपडे बघूया. हो तर त्याच्यासाठी तर आलोच ना इतक्या लांब. पण सागर, अरे इथे तर किती छान छान व्हेरायटी आहे, मी कुठला घेऊ? मी तर खूपच कन्फ्यूज झालो यार. बरं थांब, मी तुझी मदत करतो, आधी आपण तुझ्यासाठी कपडे घेऊया. Thank you यार सागर, बरं झालं तुला सोबत घेऊन आलो ते. ते बघ तिकडे मुलांचे सेक्शन आहे, तिकडे नक्कीच तुझ्यासाठी छानसा ड्रेस मिळेल. हो चालेल, चल बघूया आपण. बराच वेळ हे नको ते दाखवा, ते नको हे दाखवा करत करत फायनली प्रवीणने एक ड्रेस पसंत करतो. तो ड्रेस तो तिथेच ट्राय करून बघतो, त्याच्यावर तो खूप छान दिसत असतो. ए सागर, आता तुझी बारी, तू सांग आता तुला कसला ड्रेस हवाय ते. मला तर छानसा ट्रेडिशनल ड्रेस घ्यायचा. तो बघ तिकडे लटकवलेला आहे. आल्यापासून माझी नजर त्यावरच खिळली. तुला आवडला ना, चल मग घेऊन टाकूया.
अशा प्रकारे दोघांचीही खरेदी खूप छान होते. दोघांनाही त्यांच्या पसंतीचे ड्रेस मिळतात, त्यामुळे दोघेही खूप खुश होतात. अगं काय हे मनीषा, आवर ना लवकर, किती त्यांना त्रास देतेस. हे नको दाखवा, ते नको दाखवा, सगळा नुसतं पसारा करून ठेवलास, दिशा वैतागून म्हणाली. अगं मी तर ट्राय करून इतके सारे छान छान ड्रेस आहेत की कुठला घेऊ आणि कुठला नको असं झालंय मला. राहू दे मनीषा, तू बस इथे थोडी शांत हो, मी बघते तुझ्यासाठी ड्रेस, मुक्ता मनीषाला स्टूलवर बसवत म्हणाली. हो गं मुक्ता, तुझा पसंत कर, नाहीतर या मनीषामुळं आपल्याला रात्र इथेच काढावी लागेल, दिशा म्हणाली. ए मनीषा, तू तर गप्पच बस. तू पण तुझ्यासाठी ड्रेस येताना एवढी कन्फ्यूज होतीस ना, कळलं ना? हो, मी पण तुझ्यासाठी एवढा पसारा नव्हता करून ठेवला. ए तुम्ही दोघी जरा गप्प बसाल का? मला शांत डोक्याने जरा ड्रेस निवडू द्याल, मुक्ता दोघींनाही शांत करत म्हणाली. ए हा बघ ड्रेस, हा कसा वाटतोय? मुक्ता एक ड्रेस हातात पकडून मनीषाला दाखवत म्हणाली. वाव, मस्त आहे ग, हा कलर पण मला सूट होतोय, म्हणून तर निवडला मी तुझ्यासाठी, मुक्ता म्हणाली. Thank you so much Mukta, तुला माझ्या मनातलं बरोबर कळते बघ. अगं यालाच तर मैत्री म्हणतात. बरं तुला हा नक्की पसंत पडलाय ना, म्हणजे मग हा पॅकिंग करायला सांगूया. हो ग, मला हा ड्रेस खूप आवडला आणि गुलाबी रंग तर मला खूप आवडतो, त्यामुळे मला हाच ड्रेस हवाय, मुक्ता बोलली. बरं आता सगळ्यांनी खरेदी झालेली आहे, तर चला मग बिलिंग काउंटरला जाऊया, तेथूनच आपले ड्रेस सिलेक्ट करू. हो चला. सगळ्याजणी बिलिंग काउंटरवर जाऊन बिल पे करून त्यांचे ड्रेस सिलेक्ट करतात. मनासारखी खरेदी झाल्याने त्या खूप खुश असतात, त्यामुळे मस्त गप्पा मारत मारत चालत असतात. आणि इकडे सागर आईला साडी घेण्यासाठी इकडे तिकडे बघत चाललेला असतो आणि नेमके ते समोरासमोर येतात. तेवढ्यातच तिचा पाय तिच्या ओढणीत अडकतो आणि ती जोरात पडणार असते. तेवढ्यातच सागर तिच्या कमरेत हात घालून तिला पकडतो. दोघेही पहिल्यांदा एवढ्या जवळजवळ असतात, त्यामुळे ते जगाचं भान विसरून एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात आणि एकमेकांना पाहतच राहतात. आणि बाकीचे सगळे त्यांना पाहत असताना पण यांना तर काहीच भानच नसतं. मनीषा, दिशा आणि प्रवीण तर हे हे असं दृश्य बघून एकदम शॉकच झालेले असतात. त्यांना तर विश्वासच बसत नसतो की काही वेळापूर्वी भांड भांडणारी आता चक्क एकमेकाच्या मिठीत आहेत. त्यांना तर काय बोलावं काही सुचत नसतं. मुक्ता, अगं मुक्ता, मनीषाने मुक्ताला हाक मारत पण तिला ती हाक कदाचित ऐकूच गेली नाही, कारण ती तर एका वेगळ्याच जगात हरवलेली होती. मुक्ता काही ऐकत नाही म्हणून मग प्रवीणने सागरला हाक मारू लागतो. सागर, अरे सागर ऐक ना. पण सागर पण काही रिस्पॉन्स देत नसतो. शेवटी तो एकदम जोरात सागर म्हणून ओरडतो आणि मग सागर एकदम घाबरून हात सोडून देतो आणि मुक्ता मग धडपण खाली कोसळते. आ आई ग असे म्हणून मुक्ता विहरते. असं धपकन सोडून दिल्यावर ओरडणारच ना ती. मनीषा आणि दिशा दोघी मिळून मुक्ताला उठवतात. तिला खूप लाजल्यासारखं होत असतं, त्यामुळे उठल्यानंतर ती एकदम सागरकडे बघत बघत नाही, तशीच मैत्रिणींबरोबर निघून जाते.
काय रे हे सागर, काय होतं रे? मगाशी तर एवढे भांडत होता आणि आता? प्रवीण एकदम आश्चर्याने म्हणाला. सागरला काही सुचत नसतं, तो फक्त इकडे तिकडे बघत केसातून हात फिरवत असतो. अरे काय यार सागर, अरे काय विचारतोय मी, इकडे तिकडे बघून छान साड्या आहेत म्हणून बघत होतो, छानशी साडी मिळेल. मुद्दामून विषय बदलत सागर प्रवीणला जवळजवळ ओढत घेऊन जातो. अरे पण ऐक तरी, प्रवीण काहीतरी म्हणत असतो, पण सागर त्याचं बोलणं ऐकून न घेता दुर्लक्ष करतो. काही वेळात त्याची साडी खरेदी पण होते. त्यानंतर सागर त्याच्या काका काकींसाठी सुद्धा कपडे घेतो आणि मग दोघेही घरी जायला निघतात. ए सागर, काहीतरी खाऊया का? फिरून फिरून खूप भूक लागली आहे. बरं चल काहीतरी खाऊया, इथे जवळच छोटंसं हॉटेल आहे, आपण तिथं जाऊया. हो चल तिकडं जाऊया. सागर आणि प्रवीण हॉटेलमध्ये जातात तर मुक्ता आणि तिच्या मैत्रीण नेमक्या त्याच हॉटेलमध्ये बसलेल्या असतात. सागरची नजर मुक्तावर पडते आणि मग त्यांची नजरानजर होते. लगेच मग तो त्याच्या काही वेळापूर्वी घडलेला प्रसंग आठवतो आणि नकळत त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तशी लगेच मुक्ता मान खाली घालून गालातल्या गालात हसू लागते. सागर पण आपल्या केसातून हात फिरवत गालातल्या गालात हसत खुर्चीवर बसतो. प्रवीण आणि सागर मस्त झणझणीत मिसळ पावची ऑर्डर देतात आणि त्यावरच मस्तपैकी ताव मारू लागतात. तेवढ्यातच मुक्ता आणि तिच्या मैत्रिणी जायला निघतात. जाताना परत एकदा ती सागरकडे वळून बघते, गालात हसते आणि निघून जाते. वाव मुक्ता, अगं किती छान आहे हा ड्रेस तुझा. ड्रेस उघडून बघत मामी म्हणाल्या. मुक्ता बोलली, फक्त माझ्यासाठीच नाही हा मामी, मी शुभमसाठी सुद्धा कपडे घेऊन आले आहे. मामी बोलली, काय शुभमसाठी? बघू दाखव तरी. मुक्ता बोलली, हे बघा, पण हा ड्रेस मी त्या माझ्या चॉईसने घेतलेला आहे, शुभमला आवडेल ना मामी? मुक्ता शुभमचा ड्रेस मामीला दाखवत म्हणाले. मामी बोलली, अगं का नाही आवडणार, निळा तर त्याचा आवडता रंग आहे. मामी शुभमचा ड्रेस निरखून बघत म्हणाल्या. मुक्ता बोलली, मग बरं झालं, नाहीतर मला टेन्शन आलं होतं. मामी बोलली, अगं मग त्यात काय एवढं, सरळ फोन करून विचारायचं ना त्याला. मुक्ता बोलली, हो मामी, पण मला त्याला सरप्राईज द्यायचं होतं ना, मग त्यालाच कसं विचारू? मामी बोलली, काय सरप्राईज, मज्जा आहे बुवा शुभमची. मुक्ता बोलली, बरं कुठे आहे तो? अगं येईलच एवढ्यात. तेवढ्यातच शुभम दारातून आत येतो. शुभम बोलला, कोण काढते माझी आठवण? शुभम सॅक्स बाजूला ठेवत म्हणाला. मुक्ता बोलली, ए शुभम, डोळे मीट ना, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मुक्ता एक्साइट होत म्हणाली, सरप्राईज? आणि तेही माझ्यासाठी? हो तर, मीट नाही डोळे. मुक्ता थोडी वैतागून म्हणाली, बरं बाई चिडू नको, हे बघ मिटले मी डोळे. Good boy, आता हात पुढे कर बघू. हे बघ केले. शुभम म्हणाला, आता उघडू डोळे? मुक्ता शुभमच्या हातावर ड्रेसची पिशवी ठेवत म्हणाली, वाव मुक्ता, किती छान ड्रेस आहे आणि कलर पण माझ्या आवडीचा आहे, मला खूप आवडला. Thank you so much Mukta. Shubham dress उघडून बघत म्हणाला, अरे हो हो, आणि thank you यात काय? बरं thank you राहू दे, पण त्याचं रिटर्न गिफ्ट तर तुला घ्यावंच लागेल.
अरे आता रिटर्न गिफ्टची काय गरज आहे? तेही काही नाही, तुला घ्यावंच लागेल. बरं ठीक आहे. आणि मामी, सॉरी मामी, मी तुमच्या सगळ्यांसाठी काहीच नाही आणले. ॲक्च्युली माझ्याकडं एक ड्रेस घेण्यापुरतेच पैसे होते. मुक्ता तोंड बारीक करत म्हणाली. मामी बोलली, अगं त्यात काय एवढं, आणि तू आम्हाला नाही तर आम्ही तुला ड्रेस घ्यायलाच पाहिजे. अजून तू काय लय मोठी नाही झालीस, जेव्हा तुझा पगार येईल तेव्हा घे. मुक्ता बोलली, तेव्हा तर मी घेणारच आहे. बरं चला, याच आनंदात मस्त गरमागरम चहा पिऊया. मामी म्हणाल्या. मुक्ता बोलली, तुम्ही ना लयच गोड आहे बघा मामी, मला आता चहा हवा होता, पण तुम्ही बसा इथं, मी करते सगळ्यांसाठी चहा. आता नाही म्हटल्यावर तू काय ऐकणार आहेस काय? म्हणून बसा तुम्ही मामी, मी करते. असे म्हणून मुक्ता किचनमध्ये जाते. थोड्याच वेळात मुक्ता चहा घेऊन येते. सगळे मिळून मस्तपैकी चहा पितात. सकाळ होतो, मुक्ता नाश्ता करत बसलेली असते. तेवढ्यातच मनीषा आणि दिशा येतात. मुक्ता, अगं मुक्ता, अगं कुठं आहेस? दोघीजणी हॉलमधून हाका मारत असतात. अगं मी इकडे आहे. इकडं किचनमध्ये? मुक्ता किचनमधून उत्तर देत म्हणाली. इकडे आहेस होय? दोघीजणी किचनमध्ये येत म्हणाल्या. अगं या ना, बसा ना तुम्ही पण मुक्तासोबत नाश्ता करा. मामी म्हणाल्या. नाही मामी, आम्ही घरातून नाश्ता करूनच आलो आहोत, आता आम्हाला काही नको. बरं मामी म्हणाल्या. मुक्ता तुझं आवरलं ना, चल मग लवकर. मनीषा म्हणाली. हो हो, हे काय आवरलं माझं, शेवटचा घास कसा बसा तोंडात कोंबत मुक्ता म्हणाले. मामी बोलले, अगं हळूहळू, पण तुम्ही एवढ्या घाईघाईने चाललात कुठं? काही नाही हो मामी, असंच गाव फिरायला चाललोय. पण परवा गेला होता ना? हो गेलो होतो ना. मनीषा, तुला ग काय झालं हसायला? मामी म्हणाल्या. अहो मामी, ते मागच्या वेळेस मुक्ता चिखलात. मामी तुम्ही लक्ष नका देऊ तिच्याकडे, ती काय पण बोलत असते. आणि तुम्ही काय बोलत होतात? चला की लवकर. असे म्हणून मुक्ता मनीषा आणि दिशाला ओढत बाहेर घेऊन गेल्या. ए मनीषा, तू काय सांगत होतीस ग मामीला? मी कुठे काय सांगत होते ते तर मामींनी समोरून विचारलं म्हणून मी सांगत होते. तुला काय त्या दिवशी झालेलं ते सगळं सांगायचं होतं की काय? अगं नाही मुक्ता, असंच काही नाही. मनीषा म्हणाली. ते सगळं जाऊ दे मुक्ता, तू निसर्ग बघ ना किती छान दिसतोय. मुद्दाम विषय बदलत दिशा म्हणाली. दिशाने वेळेवर विषय बदलवला म्हणून मनीषा वेदूला डोळ्यांनी स्टँक म्हणते. खरंच ग, सकाळ सकाळी फिरायला किती छान वाटतं ना ग. मुक्ता आजूबाजूला नजर टाकत म्हणाली. हो ना, आणि वारा पण बघ किती छान गारगार सुटलेला आहे. ऐक ना, आपण कैऱ्या खायला जाऊया का? हो जाऊया की, मला पण खूप आवडतात. परवा पण त्या मुलांमुळं खायला नाही मिळाल्या. हो ना, चला मग जाऊया. मुक्ता आणि तिच्या मैत्रिणी मागच्या वेळेस गेल्या होत्या त्याच ठिकाणी, म्हणजे विहिरीजवळ जायला निघतात. आणि इकडं सागर आणि प्रवीण बाईकवरून विहिरीत पोचायला तिकडंच निघालेले असतात.
रस्त्यावर कुणीच नसतं, त्यामुळे सागर एकदम फास्ट बाईक चालवत असतो आणि तेवढ्या समोर एक कुत्र्याचं पिल्लू येतं आणि त्याच्या अचानक समोर येण्याने सागर थोडा गोंधळून जातो आणि त्याला चुकवण्याचा प्रयत्न करत लागतो. आणि नेमका तिथून मुक्ता आणि तिच्या मैत्रिणी चाललेल्या असतात. सागर त्यांना मागूनच बघून बाजूला व्हा बाजूला व्हा म्हणून ओरडत लागतो आणि मग त्यांच्या आवाजाने सगळ्या जणी मागे वळून बघतात तर सागरची बाईक मुक्ताच्या एकदम जवळून येत असते. त्यावर मुक्ता घाबरून जाते आणि ती काहीही करायच्या आत बाईक तिला हलकेच धडकून पुढं जाऊन एका झाडाला धडकते आणि मागच्या वेळेप्रमाणे मुक्ता यावेळेस पण भर रस्त्यावर धडकन पडते. हे गाडी नीट चालवता येत नाही तर चालवतोस कशाला? मुक्ता रागाने ओरडत म्हणाली. मी किती वेळा ओरडलो बाजूला सरका म्हणून, तेव्हा तुला ऐकू नाही आलं का? सागर पण ओरडून म्हणाला. अरे पण तुला व्यवस्थित चालवायला येत नाही का आणि वरून मला सांगतोय? मुक्ता सागरजवळ जाऊन म्हणाले, मला गाडी व्यवस्थित चालवता येते, तू सांगायची गरज नाही मला. हो का? मग का असा धडकलास? आणि तू पडलास ते पडलास, वरून मला पण पाडलंस. ते तर मी कुत्र्याच्या पिल्लूला चुकवत होतो त्यामुळे हे सगळं झालं, पण झालं तुझ्यामुळेच ना. हो पण ते चुकून झालं, मी काय मुद्दाम नाही केलं. मुक्ता बोलली. बरं मी माफ करीन तुला, पटकन सॉरी म्हणून टाक. मुक्ता हाताची घडी घालत मोठ्या तोरात म्हणाली. सागर बोलला, ए मी का सॉरी म्हणू? चूक काय माझ्या एकट्याची नव्हती, चूक तुझी पण होती, कळलं ना? तू तर ना. मुक्ता बोलली. हं बोल बोल सॉरी, माझं मन खूप मोठं आहे, मी तुला लगेच माफ करून टाकेल. तू समोर आलास की काही ना काही वाटतंच वाईटच होतं, त्यामुळे मग माझा अखंड दिवस खराब जातो. I just hate you. परत तुझं मला तोंड दाखवू नको. मुक्ता रागाने तिथून निघून जात म्हणाले. सागर बोलला, मला पण तुझं तोंड बघायची अजिबात इच्छा नाही. तू पण परत कधीही माझ्यासमोर येऊ नको. I hate you too. Sagar ओरडून म्हणाला. मुक्ता पुन्हा एकदा सागरकडे रागाने कटाक्षपणे टाकत आणि तिथून निघून जाते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.